Navapur नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची एकहाती सत्ता. जयवंत जाधव यांचा नऊ हजार एकशे त्रेपन्न मतांनी दणदणीत विजय. काँग्रेस भाजपला मोठा धक्का. भाजपा एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे दोन उमेदवार विजयी. नवापूर शहराच्या राजकारणात ऐतिहासिक उलथापालथ घडवत नवापूर नगर परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांनी नगरपालिकेवर एकहाती सत्ता प्रस्थापित केली आहे. नगराध्यक्षपदी पक्षाचे उमेदवार जयवंत जाधव यांनी तब्बल नऊ हजार एकशे त्रेपन्न मतांच्या फरकाने दणदणीत विजय मिळवत प्रतिस्पर्ध्यांना धक्का दिला. नगराध्यक्षपदाच्या लढतीत जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार विश्वास बडोगे यांना पाच हजार पाचशे अठ्ठावीस मते मिळालीत. मात्र दुसऱ्या स्थानावर समाधान मानावे लागले. विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीत जिल्हा विकास आघाडीला एकही नगरसेवक पदाची जागा मिळू शकली नाही. हा निकालातील ठळक मुद्दा ठरला. काँग्रेसचा दारुण पराभव. एकेकाळी नवापूर नगरपालिकेत प्रभाव असलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची अवस्था यावेळी अत्यंत निराशाजनक राहिली. काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले डॉक्टर दीपक जयस्वाल यांना केवळ दोन हजार दोनशे अठ्ठावन्न मते मिळालीत आणि ते चौथ्या क्रमांकावर फेकले गेलेत. धक्कादायक बाब म्हणजे काँग्रेसचा एकही उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून येऊ शकला नाही. भाजपचे खाते उघडले पण अपेक्षाभंग. भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासह तब्बल वीस उमेदवार रिंगणात उतरवले होते, मात्र अपेक्षित यश मिळाले नाही. प्रभाग क्रमांक दोन मधून माजी नगरसेवक विशाल सांगळे यांच्या पत्नी श्रद्धा सांगळे या भाजपच्या एकमेव नगरसेविका म्हणून निवडून आल्यात. त्यामुळे भाजपचे खाते उघडले तरी एकूण निकाल पक्षासाठी समाधानकारक ठरला नाही. शरदचंद्र पवार गटाचे दोन उमेदवार विजयी. याच निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटनेही आपली उपस्थिती दाखवली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खलील खाटीक यांनी दोन हजार नऊशे शहाऐंशी मते मिळवत तिसऱ्या स्थानी राहिलेत, तर प्रभाग क्रमांक पाच मधून अ आयुब बलेसरिया आणि ब मधून खान समीरा जावेद यांनी विजय मिळवत पक्षासाठी दोन जागा निश्चित केल्यात. बदललेली राजकीय समीकरणे. एकूणच नवापूर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा दबदबा तर काँग्रेस व भाजपचा पराभव हे ठळक वैशिष्ट्य ठरले. या निकालानंतर शहरातील विकासात्मक राजकारणाची दिशा कशी राहते, नव्या सत्ताधाऱ्यांकडून कोणते निर्णय घेतले जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.